नमस्कार. आज आपण संत नामदेव महाराज यांचा एक अभंग शुभांगीताईच्या आवाजात ऐकूया.
संस्कृत भाषा जगाशी कळेना, संस्कृत भाषा जगाशी कळेना, म्हणून नारायण दया आली हो, म्हणून नारायण दया आली हो, म्हणून नारायण दया आली हो. देवाजीने परी घेतला अवतार, देवाजीने परी घेतला अवतार, म्हणती ज्ञानेश्वर तया लागी हो, म्हणती ज्ञानेश्वर तया लागी हो. संस्कृत भाषा जगाशी कळेना, संस्कृत भाषा जगाशी कळेना, म्हणून नारायण दया आली हो, म्हणून नारायण दया आली हो. ज्ञानेश्वरी ग्रंथ सारहुनी सार, ज्ञानेश्वरी ग्रंथ सारहुनी सार, फोडिले भांडार वैकुंठीचे, फोडिले भांडार वैकुंठीचे. संस्कृत भाषा जगाशी कळेना, संस्कृत भाषा जगाशी कळेना, म्हणून नारायण दया आली हो, म्हणून नारायण दया आली हो. नामा म्हणे माझा ज्ञानराज प्राण, नामा म्हणे माझा ज्ञानराज प्राण, तयाचे चरण वंदीन मी, तयाचे चरण वंदीन मी. संस्कृत भाषा जगाशी कळेना, संस्कृत भाषा जगाशी कळेना, म्हणून नारायण दया आली हो, म्हणून नारायण दया आली हो, म्हणून नारायण दया आली हो.
महाराष्ट्रात 13व्या शतकामध्ये संस्कृत भाषा जवळजवळ लोप पावत चालली होती. तर अतिशय कमी लोकांना संस्कृत भाषा वाचन करता यायचे आणि धार्मिक ग्रंथातलं ज्ञान त्यांना मिळायचं. त्यामुळं सामान्य लोकांना या ज्ञानापासून वंचित राहावं लागायला लागलं. तर या काळामध्ये एक तेजस्वी तारा जन्माला आला. तर त्या तेजस्वी ताऱ्याचं नाव संत ज्ञानेश्वर यांचा जन्म झाला. आणि संत ज्ञानेश्वरांचे मोठे भक्त संत नामदेव महाराज यांनी ही संस्कृत भाषा जगाला कळत नाही याची खंत व्यक्त करण्यासाठी अतिशय सुंदर अशी अभंग रचना केली. त्यातून त्यांनी लोकांना, ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली तर आणि लोकांना संस्कृत भाषेपासून वंचित राहावं लागू नये म्हणून प्रत्यक्ष देवांनाही म्हणजेच नारायणांनाही अवतार घ्यावा लागला. तो ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपाने त्यांनी अवतार घेतला आणि संपूर्ण जगाला ज्ञानाचं भांडार उघडून दिलं. त्या काळात संस्कृत भाषेमध्ये लिहिण्याच्या प्रथेला मोडीत काढून मराठी भाषेमध्ये लिहिण्याचे मोठे धाडस ज्ञानदेव महाराजांनी केले. तर त्यांनी सर्वसामान्य जनतेला वाचता यावे यासाठी ज्ञानेश्वरी ही मराठीतून लिहिण्याचा जो काही उपक्रम केला तर तो सर्व समाजातील लोकांना अतिशय सोप्या पद्धतीने समजतो आणि वाचता येतो आणि हा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे. हिंदू धर्मामध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथाला अतिशय महत्त्व आहे. तर संत नामदेव हे ज्ञानेश्वर महाराजांचे मोठे भक्त होते आणि त्यांनी ही जी रचना केली त्यातून त्यांनी असं सांगितलेलं आहे की संस्कृत भाषा ही जगाला कळत नव्हती, त्यामुळे प्रत्यक्ष देवांना म्हणजे नारायणांनाही ज्ञानेश्वर यांच्या रूपाने अवतार घ्यावा लागला आणि मग लोकांना त्यातून ज्ञान देण्याचं त्यांनी कार्य केलं. तर अशी ही ज्ञानेश्वरी, सर्वश्रेष्ठ ग्रंथ, ग्रंथराज ज्ञानेश्वरी. धन्यवाद.
धन्यवाद.